तापाचे उपचार. तुमची परिस्थिती फारशी वाईट नसेल तर ताप हा साधारणपणे धोकादायक नसतो, कारण बहुतेक ताप काही तासांपासून दिवसात निघून जातो. बरे होण्यासाठी हे सोपे आणि प्रभावी उपाय. हायड्रेट राहण्यासाठी पुरेसे प्या, जसे की पाणी, रस, साधं तूप, हलका आहार घ्या. आराम करा, स्पंज बाथ घ्या. इतरांची भांडी, कपडे, टॉवेल वापरू नका. जर तुम्हाला डोकेदुखी, अंगदुखी आणि स्नायू दुखत असतील तर काही औषधे मदत करतील, जसे की पॅरासिटामॉल, ॲस्प्रिन, आयबुप्रोफेन. जर ताप खूप तीव्र असेल तर डॉक्टर कोणत्याही गंभीर संसर्गावर उपचार करण्यासाठी अँटीबायोटिक्स, अँटीव्हायरल आणि अँटीफंगलसारखी औषधे लिहून देऊ शकतात. कोमट अंघोळ करा. लोकांना असे वाटते की तुम्हाला ताप येत असेल तर थंड अंघोळ करणे ही चांगली कल्पना आहे, परंतु यामुळे थरथर कापू शकते, कारण शरीराचे तापमान अचानक बदलते. हे केवळ त्वचेचे तापमान कधी कमी करू शकते.